आज वरणगाव नगर परिषद दोन हजार पंचवीससाठी शिवसेनेतर्फे एकूण वीस उमेदवारांसह नगराध्यक्षपदाचे उमेदवारी दाखल करण्यासाठी आलेले सर्व उमेदवार, त्यांच्यासोबतचे त्यांचे सर्व प्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसेनेचे वरणगाव नगर परिषदेसाठीचे निरीक्षक, सर्व उमेदवारांचे सहकारी, त्याचबरोबर शिवसेनेवर प्रमा प्रेम करणारे सर्व वरणगावातील माता भगिनी आणि पिता बंधू, आज शिवसेनेसाठी एक आनंदाचा दिवस आहे. आज आम्ही पहिली लढाई जिंकली की आम्ही आज शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह वीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करतोय. शिवसेनेवर या वरणगावकर वासियांचं आधीपासूनच खूप प्रेम आहे. शिवसेनेच्या माध्यमातून, नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून, आमदार चंद्रकांतजी पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही या गावामध्ये कुठलंही लोकप्रतिनिधित्व नसताना अनेक विकास कामं केली. आरोग्यविषयक सोयी सुविधांसाठी लोकांना मदत केली. लोक अनेकांच्या रोजगारासाठी आम्ही भांडलो आणि रोजगार मिळवून दिले. विकास कामे करताना पूर्वीच्या लोकांनी केलेले विकास कामे आणि आमच्या हातून झालेले विकास कामे यामध्ये जनतेला फरक दिसतोय. म्हणून जनता शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. काही आमच्याजवळ अनुभवी लोक आहेत, त्या अनुभवी चांगल्या लोकांचा फायदा घेऊन नवीन लोकांसाठी नवीन लोकांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही वरणगाव नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसची निवडणूक लढत आहोत. मायबाप जनतेच्या पाठिंब्यानं आम्हाला यश मिळेल शंभर टक्के याची आम्हाला खात्री आहे. शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि सर्व माता भगिनी, पिता बंधू, अबाल वृद्धांच्या सहकार्यानं शिवसेना आज वरणगाव शहरात एवढी मोठी भरारी घेते आहे. या सर्वांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद, थोरामोठ लहान मोठ्यांच्या शुभेच्छा याच्या जोरावर आम्ही मार्गक्रमण करीत आहोत. आज आलेल्या सर्व उमेदवारी, शिवसेनेच्या उमेदवारांच्या उमेदवारी दाखल करण्यासाठी आलेल्या सर्व उपस्थितांचं मी माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व उमेदवारांना शिवसेना परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई भवानीला प्रार्थना करतो की विजयश्री शिवसेनेचीच होऊ दे.
जय आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे कोण आला रे, कोण आला?